नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या Positive Affirmations या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आपल्याला रोज निर्णय घ्यावे लागतात. आज आंघोळ किती वाजता करायची, ड्रेस कोणता घालायचा, जेवायचं किती वाजता, कोणतीही खरेदी करायची असेल तर आपली निर्णय क्षमता अगदी भरपूर वापरतो आपण. पण हे निर्णय घेताना आपल्याला टेन्शन नाही येत. पण एखाद्या दिवशी काही मोठे निर्णय घ्यायचे असतात. कुठल्या साईडला ॲडमिशन घ्यायची, करिअर कोणत्या क्षेत्रात करायचं, लग्न कोणाशी करायचं, घर विकत कुठे घ्यायचं, कसं घ्यायचं वगैरे. आणि मग मनात कन्फ्युजन तयार होतं, टेन्शन येतं, आपला निर्णय योग्य आहे की नाही, घरातल्यांना मान्य होईल की नाही, आणि माझा निर्णय चुकला तर. आज पाहूया Decision Affirmations. तर आजचा मंत्र आहे, मला काय हवंय, काय करायचंय याविषयीचे माझे विचार माझ्या मनात अतिशय स्पष्ट आहेत. मला निर्णय सहज घेता येतात आणि ते कमी वेळातही घेता येतात. माझे निर्णय मी सक्षमपणे घेऊ शकते. तो ठामपणा, स्पष्टता माझ्याकडे आहे. आता निर्णय घेताना या खालील काही गोष्टी तुम्हाला मदत करतील. त्यातली सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ऐकावे जनाचे करावे मनाचे. ही म्हण तर सर्वश्रुतच आहे, पण मनाचं करण्यासाठी आधी तुमचं अंतर्मन नक्की सांगतंय काय हे ऐकावं तर लागेल. आणि त्यासाठी आपलं अंतर्मन वाचण्याची सवय लावून घ्या आणि त्यासाठी ध्यानधारणेसारखा उत्तम उपाय नाही. निर्णय घेताना संभ्रमावस्थेतून शक्य तितक्या लवकर बाहेर पडा. कधी कधी निर्णय मनाविरुद्ध घ्यावे लागतात, तर तेव्हा मला हा निर्णय घ्यावाच लागला, माझ्याकडे ऑप्शनच नव्हता, काय करणार बाई, माझ्यावर खूप दबाव होता, असे पॉवरलेस विचार न करता निर्णय मला घ्यावाच लागला असं म्हणण्यापेक्षा ही परिस्थिती होती आणि मी हा निर्णय निवडला, I choose to do this, असा विचार करणं कधीही चांगलं. निर्णय घेताना मनाची अवस्था ही स्थिर ठेवा. मनाच्या अति आनंदात किंवा अति दुःखी अवस्थेत निर्णय घेणं टाळा. निर्णय हा नेहमी व्यक्तिसापेक्ष असतो. तो चूक अथवा बरोबर असा नसून तो निर्णय त्या परिस्थितीत, त्या व्यक्तीच्या दृष्टीने, त्या वेळेला चूक किंवा बरोबर असा असतो.
लौकिकार्थी एखादा निर्णय चूकही वाटतो, पण तो त्या व्यक्तीसाठी बरोबर असतो, कारण तो निर्णय घेतल्याने त्या व्यक्तीला शांत वाटतं आणि त्यामुळे निर्णय घेताना कोणता पर्याय निवडल्यावर तुम्हाला शांत वाटतं या कसोटीवर पर्याय निवडायचा प्रयत्न सुरू करा. आणि यासाठी दिवसभरातले छोटे छोटे निर्णय या कसोटीवर घ्या. सरावानंतर मोठे मोठे निर्णय आपण सहज घेऊ शकतो, बरोबर? तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.